नमस्कार, masteer recipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. राजमा चावल हा जरी UP साईडचा प्रकार असला किंवा दिल्ली साईडला जास्त मिळत असला तरी तो सगळ्यांनी खावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. पहिले मला राजमा आवडायचा नाही, पण माझ्या बायकोनी म्हणजे अपर्णाने मला राजमा चावल खिलवून किंवा चांगल्यात चांगल्या प्रकारे बनवून मला त्याची गोडी लावली. त्याच्यामध्ये अतिशय छान पौष्टिक तत्व असतात आणि तो राजमा सगळ्यांनी खायला पाहिजे. म्हणून छान सोपी राजम्याची तुम्हाला एक पाककृती दाखवतो, पण राजम्याबद्दल बरीच माहिती माझ्याकडे आहे, ती पण देईन. चला सुरुवात करूया. करायचं का? पाणी घ्या, पाणी लावा. राजम्याबद्दल तुम्हाला मला सांगायला एक जुनी अशी कहाणी आहे की राजमाता जिजाऊ यांनी म्हटलं होतं की राजमा म्हणजे किडनी बीन्स त्याला म्हणतात. हे जवळपास 18 प्रकारच्या किडनी बीन्स आहेत वेगवेगळ्या जगामध्ये, आणि त्यातलंच जर हे धान्य आपण लावलं तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना फायदेशीर होईल, म्हणून त्याला राजमा नाव तेव्हा दिलं आहे असं एक आख्यायिका आहे. खरं खोटं मला माहीत नाही, पण एक जी माहिती होती ती सांगितली. दुसरी गोष्ट, आपल्या इथे भारतामध्ये 80% राजमा जो आहे तो बाहेरच्या वेगवेगळ्या देशातून येतो. बर्मा, इंडोनेशिया, चायना, केनिया या सगळ्या इकडल्या कंट्रीजमधून 80% राजमा आपल्या इथे येतो. म्हणून मला शेतकऱ्यांना विनंती करायची आहे की राजमा तुम्ही आपल्या शेतामध्ये लावा, नक्की त्याचा तुम्हाला फायदा होईल. आता माझ्याकडे जे सध्या 3 राजमा अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत, तर त्यातली नावं जरी काहीतरी एकाचं काश्मीरी नाव आहे, काश्मीरी राजमा, एक जो आहे तो दुसरा लाल राजमा रेग्युलर असतो, आणि एक चित्रा म्हणून असं नाव आहे. तर ही जरी नावं वेगवेगळी असली तरी ही होतात बाहेरूनच येतात. तर त्याच्यामुळे अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, जी शेतकरी मंडळी असतील त्यांनी राजमाचं उत्पादन सुरू करा. हा जो आहे हा लाल राजमा जो सहज तुम्हाला दिसतो सगळीकडे. त्याच्यानंतर हा जो आहे हा लाल काश्मीरी राजमा म्हणतात त्याला, किंवा मुंबई भागात जर म्हणा त्याला शर्मिलीसुद्धा असं नाव आहे. त्यानंतर हा जो आहे याचं नाव आहे चित्रा, चित्रा राजमा. या तिघांच्या चवीमध्ये मी पाहिलं थोडा मायन्यूट असा फरक आहे. हे सगळे बीन्सचेच प्रकार आहेत आणि हा जो आहे व्हाईट बीन्स याला म्हणतात, याच्यातसुद्धा भरपूर अशी पौष्टिक तत्व आहे. आणि बीन्स म्हणजे राजमा, आता त्याला राजमा म्हणू का ती गोष्ट दुसरी आहे, पण हे बीन्सचे असे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत. काही फोटो तुम्ही बघा. आपण 2 प्रकारचा राजमा घेऊयात. याला छान 3 ते 4 तास भिजवून ठेवू.
खरं पाहिलं तर हा राजमा आपण आता जसा भिजवला आणि शिजवला कुकरमध्ये तर शिजू शकतो, म्हणजे जशी तुरीची डाळ शिजवतो, पण कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा याला जर बाहेर शिजवलं तर जास्त उत्तम. आणि मी सजेस्ट करीन तुम्ही ह्याला तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये शिजवा. साधारण 4 तासानंतर हा राजमा आपण शिजवून घेऊ. आणि एक अर्धा चमचा मीठ, एक साधारण 2 चमचे तेल, ह्याला आपण शिजवून घेऊ. राजमा बघा काही शिजले असे अर्धवट. आता यातला काही राजमा काढून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. अगदी एखादा डाव हा राजमा आणि त्यामध्ये थोडी टोमॅटो प्युरी, याला आपण बारीक करून घेऊ एकत्र. तेल, जिरं, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, याला व्यवस्थित परतून घ्यायचा, गोल्डन ब्राऊन. यामध्ये आता खडे मसाले, ज्यामध्ये स्टारफूल, लवंग, विलायची, बारीक केलेले आल्याचे तुकडे, अगदी पाव चमचा हळद, तिखट तुमच्या चवीनुसार, पण आत्ता जो आपण बनवतो आहे साधारण 2 वाट्या राजमा घेतला, त्याला मी एक 3 चमचे तिखट घालीन. त्यानंतर बारीक केलेला राजमा आणि टोमॅटो प्युरी. शिजलेला राजमा, चवीनुसार मीठ आणि मंद आचेवर याला अजून थोडंसं आपला जो मसाला आहे त्याच्याबरोबर शिजवूयात. यामध्ये वेगळा कुठलाच मसाला आपण घातलेला नाही आहे, जो साबूत मसाला आहे त्याच्यावर फक्त आता मी तमालपत्र घालणार आहे, तमालपत्र. आणि तोपर्यंत आपण थोडासा जीरा राईस बनवू. त्यासाठी तेल, थोडंसं मीठ, यावर एक छान साजूक तुपाची फोडणी देऊ आपण. थोडी कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यावर आपण छान फोडणी घालूया. जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा हिंग. क्या बात आहे. वरून जी तुपाची फोडणी घातली ना ती अप्रतिम होती. आणि जीरा राईस केला आपण, जीरा राईसवर बारीक केलेली कसुरी मेथी, एक नंबर कॉम्बिनेशन, तुम्ही नक्की करा. मी खूप माझ्या स्वतःच्याच रेसिपींचं मीच तारीफ करत नाही, पण कधी कधी काही काही पदार्थ असे होतात की तारीफ केल्याशिवाय राहत नाही. बट एनिवे, तुम्ही हे करा पदार्थ, तुमच्या घरच्यांकडनं, तुमच्या ओळखीच्यांकडनं, तुमच्या मित्रमैत्रिणींकडनं याची तारीफ करवा आणि बघा माझी आठवण येते का.